नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. राज्यातील बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. येत्या पुढच्या 2-3 तासामध्ये या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगावच्या परिसरात हलक्या सरी येतील. मालेगावच्या परिसर, पाचोराचा परिसर, कन्नडच्या काही परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्लोडच्या परिसरात देखील काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने गंगापूर, जालना, जालन्याच्या अंबडच्या काही परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, खचूड, पिंपरी, पाचोड या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर अंबडचा काही परिसर, जालना, पाचोड या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पैठण, दहेगाव या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बक्तापूर, हसनापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पाथर्डीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. घोडेगावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. घोडेगावच्या परिसरात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. राहुरी, अहमदनगरचा परिसर, भगूर, पाथर्डी या परिसरात पावसाची शक्यता आहे. कडा, जामखेड या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी बार्शीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. बार्शी, सोलापूरचा परिसर काही, पंढरपूरचा काही परिसर, तुळजापूरचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. या परिसरात काही ठिकाणी अवकाळी स्वरूपाचा पाऊस असेल तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस असेल, काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर रत्नागिरीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर नांदेड, वाघाळा, उमरखेड, आदिलाबाद या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. पुढच्या काही तासांमध्ये या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर यवतमाळच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मध्यरात्रीला आपल्याला नागपूरच्या परिसरात पाऊस नसल्याच्या बरोबर आहे. भंडारा येथे देखील पाऊस नसल्याच्या बरोबर आहे. अचानक जर हवामानात बदल झाला तर पावसाची शक्यता वाढू शकते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो परिसर आहे या ठिकाणी मध्यरात्रीला देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. कन्नडचा परिसर, सिल्लोड, पाचोरा, मालेगाव. तर हा होता आज मध्यरात्रीचा हवामान अंदाज. त्यानंतर पुढच्या येत्या काही तासाचा हा हवामान अंदाज होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.